Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
समाज मंदिर लोकार्पण सोहळ्याला केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांची उपस्थिती. लेवे गुजर स्नेहवर्धक मंडळ मुंबई या संस्थेच्या खारघर नवी मुंबई येथील नियोजित समाज मंदिर लोकार्पण सोहळा केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. तसेच यावेळी संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त स्मरणिका प्रकाशित करण्यात आली. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्यासह आमदार माननीय श्री प्रशांतजी ठाकूर तसेच राज्य व राज्याबाहेरून आलेले गुजर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख, नवी मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.